नेदरलँड स्वित्झर्लंडला गेलो होतो सर दौरा म्हणून, असं दहा लोक कोल्हापूरचे लोक होते, आमचे परिचय नव्हता, पण त्यांनी काय म्हटले, हे आपले इंडियन आहे, आपण त्यांना पाचारण केलंच पाहिजे, बोलवलंच पाहिजे. इतका आग्रह करायचे, चला तुम्ही आमच्या घरी आणि चहा पाणी घ्या. का काही ओळख नाही आमची, पण फक्त आम्ही इंडियन होतो म्हणून त्यांनी बोलवलं. म्हणजे आत्मीयता, त्यांची आत्मीयता आपल्या इंडियनमध्ये परक्या देशात होते म्हणून आम्हाला त्यांनी बोलवलं. तसं आपलंही आपली आत्मीयता आहे.
भारत माता की, भारत माता की.
आजपर्यंत दिल्ली दरवाजावर कोणी गेलं नव्हतं कळवणचं, हे लक्षात ठेवा. हा हा कळवणचा इतिहास आहे आणि कळवणचा इतिहास तुम्ही पुसू नका, माझी एवढीच विनंती आहे.
चनकापूर.
पण मग कशा होणार तर ती दिल्लीला जावालाच तुम्हाला एक दिवस लागी जा, येवाला एक दिवस. आणि आमना तो एकनाथ पाटील सारखा राहील तर ती अर्धा ती बीपी वाढत वाढत दोन तीन दिवस लागेल मग ना, विमान मग बसायलाच भीती वाटेल. तर सांगा ना हाय का बा का वाटलं नाही काम कशा नाही करा ना.
भारत माता की, भारत माता की.
दिल्ली चांगलाच राहता तर गाव गाव माणूस चक्कर मारी टाक, तालुकाला बी मारी टाक, पण ती दिल्लीहून येवाला परत जावाला.
चनकापूर.
आणि तेव्हा बी काय व्हाय ना, एक करोना येईल लागा आप्पा. आणि मग करोना सावरता सावरता पार आवरता आवरता हाय राज्य मग जा ती राज्य मग जा. आणि तशा काही निपटी नाशिकला ही लागणार रे लागणार का मंगेश लगेच फोन यावा ना, अहो ती दुसरा आहे अजून एक व्हायरस ही लागा है ना. का मग ती बंदोबस्त करायला काय करायला पाहिजे, मग काय एअरपोर्ट बंद करा, अमका करा, धमका करा, ती करी तेवढा मीटिंग आवरी परत पोहोचता करता कडं पोहोचणार का नाही, परत पता लागा अरे ती ती देश मग अजून एक व्हायरस सापडणार. तर अशाच चाललेलं हो बो हे दोन अडीच वर्षा माना खरंच ते कोण्यासाठी सगळ्या सुरक्षित राहायला पाहिजे तुम्ही सगळ्या, त्याच्यासाठीच का नाही. मग इकडे फिरता होतं ती व्हायरस ही लागता का नाही आठ पावत हा, तर त्याला रोख आला तर मला दिल्लीत थांबणं पडणार का नाही? अरे तुम्ही हा का नाही सांगा. हा मग तू तुम्ही सांगायला पाहिजे पाटील, बाय तू आठव नको येस, तू ती दिल्लीलाच थांब तटून ती, हा ती तटून ती तिकडं तिकडं जाऊ दे, ती काय व्हायरस इकडं नको आणस. सांगा ना मुद्दा हा काम काय कर राहणार ती राहता. आता डोळे उघडा, हा फरक आहे. काही काही गावात अजून जास्त आहे, हा फरक आहे. तुमचा तेरावा वित्त किती आला असेल आणि आता पंधरावा वित्त किती आलाय, वाढला असेल, हजारांमधनं लाखोत गेला असेल.
हा फरक आहे. आधी तर राशनचं अन्न राशनचं काय कोणाच्या घरात जायचं आणि कोणाला मिळायचं आणि कोणाला नाही, जिकडे जावं तिकडे तक्रारी राहायच्या. आता मात्र लोक सांगतात नाही राशन मिळतंय. एक आजी तर बोलली, ताई आता मिळतं नाही, आता तर बोलून घेता दुकानदार ती घेऊन जाते, दिसून राहिलं त्याच्या आम्हाला इन्क्वायरी ऑनलाईनला ऑनलाईन ऑनलाईन शब्द एकदम बरोबर. ही लाईन कोणी बसवली ऑनलाईन? मोदीजींनी ठरवलं हे लक्ष ठेवल्याशिवाय काय खरं नाही, नाही तर चाललंय कुठं खाताय कोण पत्ता नाही. पण हे करत असताना दोन हजार चौदा पासून मेहनत केली. आज तुमच्याकडे बरेचसे मी म्हणजे बऱ्याच सुरगाण्याच्या बी पार्ट मंत्रीपद नव्हतं, ते पहिल्यांदा या जिल्ह्याला मिळालं आणि या जिल्ह्याचं नाव दिल्लीत गेलं. दिल्लीत दिल्लीत काम करत असताना मात्र हे नक्की जाणवतं की माझ्या पाठीशी तुमची सगळ्यांची ताकद आहे. तुमची बहीण म्हणून, तुमची मुलगी म्हणून मी तिथे जेव्हाही काम करते तेव्हा मला हे मात्र नक्की मान वाटतं की नाही, माझे लोक माझ्या पाठीशी पाठीशी असेल तरच काम करू ना.